नमस्कार. आज दिनांक 6/8/2024, वार मंगळवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातला आढावा घेतल्यानंतर काही गोष्टी या जाणवत आहेत. काही भागात पाऊस आहे. उत्तर महाराष्ट्रात जो माल निघतोय तिकडनं काही पावसाने माल भिजलेले Nashik मार्केटला पोहोचतायत, पण पुणे मार्केटला जर पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आता पाऊस नाहीये. पुणे आणि परिसरात पाऊस असेल तर तो शहरी भागात पाऊस आहे, पण ग्रामीण भागात पाऊस नाहीये. त्यामुळे या साईडचे माल सुकलेले जाणवत आहेत आणि त्यामुळे पुण्याची बाजारपेठ ही थोडीशी करंट जाणवते, कारण सुकलेले माल असल्यामुळे माल बाउल होत नाहीये आणि पुढे गेल्याच्यानंतर त्याचे पैसे बनतायत. परंतु उत्तर महाराष्ट्रातल्या ज्या शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की जर पावसाने माल भिजलेले असतील तर थोडासा वेळ द्या, माल सुकू द्या आणि मार्केटमध्ये माल त्यानंतर येऊ द्या. पण जर आपला माल खराबच होत असेल तर हाय अशा अवस्थेत माल काढायला हरकत नाही. परंतु पुणे आणि Nashik चा जर तुलना आता पाहिली किंवा इंदापूरची तुलना पाहिली तर इंदापूर आणि पुणे हे पुढे जायला लागलेलं आहे आणि Nashik ला थोडासा ओल्या मालामुळं ग्राहक भयभीत होत आहे. त्यामुळे जर आपला माल टिकत असेल तर आपले होणारे पैसे हे 4-2 दिवसांनी हे वाढणारच आहेत. परंतु आज गडबड करू नका, पण माल खराब होणार असेल तर बिलकुल थांबू नका, हे नम्र आवाहन माझ्या शेतकरी बांधवांना करेल. बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या काही अडचणी असतात आणि त्यामुळे शेतकऱ्यांना पेमेंटही फास्ट लागतात. म्हणून आपण इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधील Indapur K D Choudhari डाळिंब कोर्ट यार्ड या ठिकाणी पेमेंट आजची आज देण्याची व्यवस्था केलेली आहे. त्या भागामध्ये शेतकऱ्यांना दुसऱ्या मार्केटला जावं लागतं, परंतु पुण्यामध्ये जरी आपण तारीख दिली असेल तर त्या तारखेनुसार पेमेंट नक्कीच होत आहे. परंतु तातडीने सगळीच पेमेंट देणं ह्या अशा परिस्थितीमध्ये शक्य अशक्य ह्या सगळ्या गोष्टी जाणून आपण शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडत असतो. म्हणून पुण्याकडला ग्राहक आणि पुण्याकडला शेतकरी वर्ग पाहता तिथली आवक ही प्रचंड आहे आणि तिथले रेटही चांगले मिळत असल्यामुळे शेतकरी खूप समाधानी आहेत. आणि उर्वरित काही लोकांच्या अडचणी पाहता काहींना पेमेंट लागतं म्हणून जागेवरती देण्याचा प्रयत्न करतात किंवा इतर मार्केटला जाण्याचा प्रयत्न करतात आणि तिथं त्यांचं नुकसान होतं, हेही शेतकरी बोलून दाखवतात. म्हणून आम्ही कालपासूनच निर्णय घेतलेला आहे की आजची आज पेमेंट इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे आमची आडत आहे त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त होईल. बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या भावना ह्या युट्यूब चॅनलबद्दल नक्कीच चांगल्या होत चाललेल्या आहेत. शेतकरी बोलून दाखवतायत की शेटनी ज्या ज्या पद्धतीने आम्हाला सूचित केलं आणि आम्ही थांबलो तर त्या त्या पद्धतीने पुढे रेट वाढत गेले. आणि खरं तर हा अभ्यास मला वेगवेगळ्या भागातनं ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या तोंडून आम्ही काही चर्चा करत असताना आणि व्यापाऱ्यांच्या काही वेगळ्या राज्यातल्या परिस्थिती जाणून घेत असताना आम्हाला नक्कीच जाणवतो. परंतु आपल्याला आपल्या जवळचा जो ग्राहक आहे येणारा जागेवरती किंवा आपल्याला जो कोण एजंट असतील किंवा आपली मानसिकता, या तिन्ही गोष्टीमध्ये एक जाणवतं की आज जे आहेत ते रेट खूप चांगले आहेत. परंतु जर सौदे झाले तर ते सौदे आज झाला तर उद्या माल काढला पाहिजे, पण 8-8 दिवसाचे सौदे झालेले मी पाहिले. मधल्या काळात एक मी एका चॅनलवर मुलाखत शेतकऱ्याची पाहिली की त्यांनी ती 2 तारखेला सौदा केलेला, 8 तारखेला त्याचा माल काढणार असं सांगितलं आणि काहीतरी 123 रुपयांनी तो सौदा झालेला मी पाहिलं. खरं तर आता गोटीची 110 120 रुपये जायला लागली, अशी परिस्थिती तशा मालांची मला जाणवते. आणि मग वर जर आज 175-200 रुपयाचा ॲव्हरेज पडत असेल तर आज हे समजून घ्या की तुम्हाला 4 दिवस नाही, एक एक दिवस हा महत्वाचा आहे. 4 दिवसात तर रेट वाढणारच आहे. मी परवा दिवशी सांगितलं, आवर्जून राहुरी तालुक्यात 211 रुपयाचा सौदा झाला, नक्कीच चांगला त्या दिवशी होता, पण जसा जसा पुढे दिवस जाईल तर तसे मला 250 रुपये किलोपर्यंत सुद्धा गेले तरी आपल्याला कमी वाटतील, कारण पुढे जाऊन रेट वाढणार आहे. आज पुण्याकडे येणारा जो माल असेल किंवा Nashik किंवा वेगवेगळ्या मार्केटमध्ये जा किंवा माल, ज्यांची मनस्थिती ही खरीच मार्केटबद्दल चांगली झाली आणि म्हणून ते येतात, त्यांना हा रेट नक्कीच मिळतोय. पण चांगला माल आहे आणि सतत ग्राहक जागेवरती येतोय आणि मग आपल्याला रेट योग्य वाटतोय, आपण देतोय, तर मला असं वाटतं की येणारा प्रत्येक दिवस हा आपल्याला चकवा देऊन जाणार आहे, म्हणजे फसून जाणार आहे. जसा आज सौदा केला, उद्या आपल्याला वाटेल की कालचा सौदा झालेला खूप कमी होता, म्हणून माल विरळ ते डावाई. मी नम्र आव्हान माझ्या सर्व शेतकरी बांधवांना ह्यासाठीच करत असतो. मी जुलै महिन्यात सांगितलं होतं 10 तारखेच्या पुढे रेट वाढणार आहे, आज तर 6 तारीखच आहे, 10 तारखेच्या पुढे अजून करंट आहे. आणि तो करंट का आहे की मधल्या काळामध्ये पाऊस हा सगळीकडे चालू होता आणि पावसात सुद्धा रेट पडत नाही. याचा अर्थ काय, ज्या वेळेस उघडीप येईल आणि माल एकदम सुकलेला येईल आणि वेगवेगळ्या राज्यात तो माल सुरक्षित पोहोचेल, त्यावेळेस रेट हा ग्राहक अजून आपल्याला देणार आहे. बऱ्यापैकी ग्राहकाचे पैसे तुटतायत, आजही बॉक्समध्ये माल टाकले तर ओले माल जाऊन सडतायत, परंतु ज्या वेळेस अशा परिस्थितीतले माल येतील की सुकलेले आहेत, त्यांचेही पैसे तुटणार नाही, बऱ्यापैकी पैसे वाढणार आहेत. स्पर्धा खूप आहे. आज तिन्ही मार्केटमध्ये जर पाहिलं आपण निलावाच्या व्हिडिओमध्ये, तो उभं राहायला जागा नाही एवढं ग्राहक वर्ग आहे आणि तो ग्राहक वर्ग बऱ्यापैकी चांगल्या मालाला चांगला न्याय देतोय. जे सांगतायत की माझी जागेवरती 80 रुपयांनी माल मागितला होता, त्याची गोटीच 90 रुपयांनी जायला लागली, अशी परिस्थिती पुण्यामध्ये जाणवते. आणि मग पुण्याबद्दलचा लोकांचा जो ओढा पाहिला तर तो चांगल्या क्वालिटीच्या मालाचा तर नक्कीच आहे, मीडियम माल बी सुकलेले आज चांगले गेलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यांना जे जे मार्केट जवळ वाटतायत, ज्यांना Nashik ला वाटत असेल त्यांनी नक्कीच Nashik ला जा, परंतु जे जागेवर देत असतील किंवा मनात द्विधा मनस्थिती असेल अशा शेतकऱ्यांनी थोडासा विचार केला पाहिजे. जो टीक आलेला माल आहे डांबऱ्या, तो आपण थांबला नाही पाहिजे, पण जो क्लिअर आहे तो नक्कीच निवडून निवडून काढा. मी एकच सांगेल की हा ऑगस्ट महिना आपल्यासाठी नक्कीच चांगला आहे, पण त्याच्यापेक्षाही सप्टेंबर महिना, ऑक्टोबर महिना अजून कडाडलेला असेल. कारण मी आजपर्यंत माल विकतोय, गेले 15-20 वर्ष, पण असं जे ऋतुमान मला कधीच आढळलं नाही. कारण प्रचंड दुष्काळ आणि त्यानंतर प्रचंड पाऊस आणि त्या प्रचंड पावसातलं दमट हवामानामध्ये तेल्या, या तिन्ही गोष्टीमध्ये या वर्षीचं हवामान पाहता शेतकरी अगदी जो उकळत्या तेलात पैसा कमावा काढावा अशा पद्धतीने पैसा कमवत आहे. परंतु ज्यांच्या बागेमध्ये अगदी रोगराई नाहीये, माल अगदी चांगल्या क्वालिटीचा आहे, ते खूप नशिबान जरी मी म्हणत असेल तरी त्यांनी डोकं लावून हा माल टिकवला असेल. फक्त मार्केटिंगमध्ये आपण चुकू नका. जर मार्केटिंगमध्ये चुकलात तर आपलं या वर्षी जे होणारा फायदा हा पुढच्या वर्षी सतत होईल का याची गॅरंटी आपल्याला नाही. कारण लागवडी वाढत चाललेला असताना अचानक माल मार्केटमध्ये जास्त येतात, मंदी होती आणि मंदी उठायला वेळ लागतो. परंतु आज पावसाळ्यात सुद्धा ओल्या मालात सुद्धा जर रेट खाली नाही आहेत आणि जर 200, 225, 200 रुपयाच्या ॲव्हरेजपर्यंत आपण पोहोचलेलो आहे तर लवकरच आपल्याला 250 रुपयाच्या ॲव्हरेजपर्यंत आपण पोहोचणार आहे याची नोंद आपण घ्या. कारण मागच्या वर्षी पण मी जे जे अंदाज दिले त्या अंदाजानुसार शेतकऱ्यांनी माल विरळते ठेवले किंबहुना मार्केटिंगचा अभ्यास केला आणि मग जागेवरती सौदे दिले. तर या सर्व गोष्टीचा आपण अभ्यास करा. आज शेतकऱ्यांना कधी नाही एवढा पैसा जरी मिळत असेल तरी सतत ही परिस्थिती नसते. आणि म्हणून जर पुढचं जर चित्र आपल्याला अचानक कधी मंदीला 1-2 वर्षांनी सामोरं जावं लागत असेल तर हे जे चित्र ह्या चित्राप्रमाणे आपल्याला रेट मिळतील सतत याची गॅरंटी नसते. आणि मग जरी रेट नाही मिळाला तरी डाळिंबाचे रेट एवढेही खाली येणार नाहीयेत. कारण आता कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला बऱ्यापैकी खाणाऱ्यांना शिकवलेलं आहे की आता कोरोना झाल्याच्या नंतर डाळिंब फळं खाल्ली पाहिजे, म्हणून खाणारा वर्ग सुद्धा आता डाळिंबाच्या पुढं जास्त कल करतोय. आणि म्हणून भविष्य काळात डाळिंब हे पीक आपल्यासाठी नक्कीच वरदान आहे. आणि म्हणून मी सद्यस्थितीची माहिती देताना एकच जाणीव करून देईल, 40% तेल्या, पाऊस, सतत दुष्काळाची परिस्थिती आणि झालेल्या पावसामुळं डांबऱ्या आणि टीक याच्यामुळे झालेलं नुकसान पाहता आताचे रेट जसं क्लायमेट क्लिअर राहील तसा रेट हा वाढता राहील. त्यामुळं जाग्यावरती देताना आणि मार्केटिंग करताना या दोन्ही गोष्टी तपासा की प्रत्येक दिवस येणारा आपल्यासाठी हा नक्कीच चांगला असताना आपण फसून जाऊ नये आणि मग फसल्यानंतर पश्चाताप करण्यापेक्षा माल विरळते ठेवा आणि सुकलेलेच माल जास्त करून बाजारात आणा. ओले माल असेल तर थोडंसं थांबा, पण ओले मालात सुद्धा माल खराब होत असेल तर त्यांनी काढायला हरकत नाहीये. पण अशा मालामुळं चांगल्या मालवाल्यांच्या शेतकऱ्यांचं सुद्धा ग्राहकाकडनं भयभीत होत असताना त्याचं नुकसान होऊ नये म्हणून आपण काळजी सर्वांनीच घेतली पाहिजे. आणि म्हणून तिन्ही मार्केटमधला लेखाजोखा आपल्याला देत असताना एकच सांगेल की आता येणारा पुढचा काळ हा आपल्यासाठी नक्कीच चांगला आहे. हेच कळकळीचं आव्हान मी करत असताना 200 पार हा आता नारा आपल्याला लवकरच दिसत असताना 250 पार सुद्धा हा नारा आपल्याला लवकर दिसेल, एवढीच मी शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती करतो की काळजीने देताना सौदा करा जागेवरती आणि मार्केटिंग करता सुद्धा काळजीने करा, विरळून माल काढते ठेवा. हेच नम्र आव्हान मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.